भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती ब्रिक्स ह्युमन राईट्स चे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. मुलींच्या शिक्षणासाठी शासनाने फी माफ करण्याचा निर्णय घेतला असला तरी अद्याप त्याची अंमलबजावणी होत नसल्याने अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती तथा ब्रिक्स ह्युमन राईट्स मिशन या दोन्ही संघटनेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन तात्काळ अंमलबजावणी करण्याची मागणी केली आहे. निवासी जिल्हाधिकारी राजेंद्र वाघ यांनी स्वीकारलेल्या या निवेदनात म्हटले आहे की शासनाचा हा निर्णय स्वागतार्ह असला तरी संघटनेकडे केलेल्या तक्रारीनुसार राज्य शासनाने मुलींना फी माफीचा आदेश पारित केलाय. अशा बातम्या व एक जी आर व्हॉट्सअपवर फिरत आहे. मात्र व्यावसायिक अभ्यासक्रमांसाठी प्रवेश घेणाऱ्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील, इतर मागास प्रवर्गातील, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गातील नवीन प्रवेशित तसेच पूर्वीपासून प्रवेशित असलेल्या मुलींना याचा लाभ मिळण्यासाठी पालक व विद्यार्थ्यांमध्येही अजूनही संभ्रम कायम आहे. जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेले आहे. तसेच निवेदनाची दखल न घेतल्यास नाशिक जिल्हा परिषदेच्या कार्यालयासमोर दिनांक बावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी संघटनेच्या वतीने बोंबा बोंबा आंदोलन करण्यात येईल असे निवेदनात म्हटले आहे. यावेळी राष्ट्रीय प्रवक्ते अमोल भागवत, प्रदेश संपर्क प्रमुख भिवानंद काळे, प्रदेश युवती अध्यक्ष सना शेख, प्रदेश महिला कार्याध्यक्ष निर्मला बुल्हे, महिला प्रदेश सरचिटणीस सारिका नागरे, प्रदेश नियंत्रण समिती अध्यक्ष हितेश दाभाडे, प्रदेश सरचिटणीस पंकज भावसार, प्रदेश संघटक विजय देवरे, विभागीय अध्यक्ष दीपक मंडलिक, विभागीय उपाध्यक्ष धनाजी टिळे, नाशिक जिल्हाध्यक्ष याकूब शेख, नाशिक महिला जिल्हाध्यक्ष माधुरी गायकवाड, नाशिक अभिनय क्षेत्र जिल्हा अध्यक्ष संजय बलकवडे, नाशिक जिल्हा उपाध्यक्ष पप्पू शेटे, नाशिक जिल्हा महिला उपाध्यक्ष पूजा पटेल, सिन्नर तालुका कैल अध्यक्ष कैलास कुहे, चांदवड तालुका अध्यक्ष दिनकर चव्हाण, चांदवड महिला अध्यक्ष रोहिणी वाघ, चांदवड कार्याध्यक्ष पुंडलिक घोरपडे, नाशिक शहर सचिव दिनेश झुटे, विष्णू जाधव, पद्माकर भालेराव, खरे त्र्यंबक चेवणे, नाशिक महिला शहर अध्यक्ष कुंदा पवार, राजश्री गायकवाड आदी पदाधिकारी उपस्थित होते.
अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष संघर्ष समितीच्या संस्थापकीय अध्यक्ष आदरणीय प्रदीप पाटील बाबा कंदापूरकर यांच्या आदेशाने नाशिक जिल्ह्याच्या वतीनं महाराष्ट्राचा संपर्क प्रमुख आणि नाशिक विभागाचा अध्यक्ष या नात्यानं आज बाबांच्या आदेशानं पुऱ्या महाराष्ट्रभर कलेक्टर कचेरीवरती आणि जिल्हा परिषदेवरती निवेदन देण्याचा बाबांचा जो मानस होता त्या हिशोबाने आम्ही नाशिकला आज कलेक्टर कचेरीमध्ये येऊन कलेक्टर साहेबांची भेट घेतली आणि त्यांना मुलींसाठी मोफत शिक्षणाबाबत जो बाबांच्या दि बाबांनी दिलेल्या आदेशाचं ते तंतोतंती पालन शासनाने करावं असं आम्ही अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या वतीनं नाशिक जिल्ह्याच्या सर्व आणि महाराष्ट्राचे सर्व कार्यकारिणीतील सदस्य, महिला, माझ्या महिला भगिनी सर्व सर्वांनी आज येऊन या सगळ्यांच्या बा बाबांच्या नेतृत्वाखाली निवेदन देण्यात आलेलं आहे. आदरणीय कलेक्टर साहेबांनी अतिशय सकारात्मक असं चांगलं उत्तर दिलं की आम्ही याचा लवकरात लवकर पाठपुरावा करू, जी आर आमच्याकडे आल्या आल्या अंमलबजावणी करतो असं आश्वासन दिलं. त्यामुळं अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या संस्थापक अध्यक्ष बाबांच्या मागणीचं तंतोतंत पालन होणार असं नाशिक जिल्ह्याच्या वतीनं संपर्क प्रमुख या नात्याने मी आपल्याला आश्वासित करतो आणि कलेक्टरांनी आश्वासित केलेलं आहे. त्यामुळं अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचा विजय असो.
अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती एवं ब्रिक्स ह्युमन राईट यांच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाने जो जी आर जाहीर केला, मोफत मुलींचं उच्च शिक्षण, त्याचप्रमाणे त्या शिक्षणासंदर्भात येणाऱ्या अनेक अडचणी तथा त्या सर्व अडचणींवर राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय प्रदीप पाटील खंडापूरकर बाबा यांच्या माध्यमातून नाशिक जिल्हाधिकारी कार्यालय येथे सर्व समावेशक जिल्ह्यातील सर्व नेतृत्व व प्रदेश पातळीवरच्या नेतृत्वांच्या माध्यमातून एक निवेदन देण्यात आले. या निवेदनाच्या ज्या वैयक्तिक बाबी जिल्हाधिकाऱ्यांच्या निर्देशनास आणून दिलेल्या आहे, ते निर्देशनास आणून देताना जिल्हाधिकाऱ्यांनी त्या गोष्टीवर एक तातडीची अंमलबजावणी करणार आणि त्याच्यातून अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या विविध पदाधिकाऱ्यांचं मनोगत जाणून त्याच्यावर उपाययोजना करणार आहेत. त्या संदर्भात अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती येणाऱ्या काळामध्ये एक मोठा पाठपुरावा करणार आहे. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.